नमस्कार. अक्षय खूपच खुश असतो, कारण खरी रमा कोण, खोटी रमा कोण हे त्याला समजलेलं असतं. अक्षयसोबत रमा आणि शशिकांत मुकादम आणि सीमासुद्धा असतात. अक्षय सीमाला म्हणतो, आई तू आणि बाबा माझ्यासोबत आहात हे बघून मला खरंच खूप बरं वाटलं. त्यावेळेला शशिकांत मुकादम अक्षयला बोलतो, बछड्या तू अजिबात काळजी करू नकोस, तू कशाला काळजी करतोयस? अरे त्या माहीने जर का तुझ्या बाबतीत असा काही प्लॅन रचला असेल आणि ती आपल्या रमाला जर का काही धमकावत असेल तर मात्र आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळेला रमा अक्षयला बोलते, अहो ती माझ्याकडे माझं बाळ मागते, काही झालं तरीसुद्धा मी तिला माझं बाळ देणार नाही म्हणजे नाही. मला काही झालं तरी माझं बाळ तिला द्यायचंच नाही. आता तर विषय समाप्त. आता काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत, त्याशिवाय मला गप्प बसून चालणार नाही. आता तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. त्यामुळे मला कोणत्याच गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच सीमा रमाजवळ येते आणि रमाला बोलते, रमा तू आम्हाला एवढी आनंदाची बातमी दिलीस, पण आम्ही तुझं गोड कौतुक काहीच करू शकलो नाही. त्यावेळेला अक्षय रमाला बोलतो, रमा खरंच सॉरी, खरंच मला माफ कर रमा, माझं चुकलं रमा, मी असं वागायला नको होतं, पण काय करणार, तिने माझ्यावरती अशी काही जादू केली होती की मला असंच वाटलं की तीच खरी माझी रमा आहे, पण नाही, ती खरी माझी रमा नाही तर तूच खरी माझी रमा आहेस. त्यावेळेला साई बोलतो, अहो अक्षयराव तुम्हाला हेच तर मी सांगायला आलो होतो, <coughs> पण तुम्ही तर माझं काहीच ऐकलं नाही, तुम्ही तर मलाच खोटं ठरवलं. अहो काय करायचं तेच मला कळत नाही, पण बरं झालं तुमची जी मती भ्रष्ट झाली होती ना ती ठिकाणावर आली. तेव्हा लगेच सीमा बोलते, आली नाही आणली, कारण मला आणावी लागली. जर का मी आणली नसती ना तर अक्षय अजूनसुद्धा तिथेच असता, अजूनसुद्धा अक्षयने तोच विचार केला असता, अक्षय अजूनसुद्धा सुधारला नसता. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अहो काही करून त्या धूर्त माहीला मात्र धडा शिकवायचा आहे, पण तो कसा या गोष्टीचा विचार करावा लागेल. तो धडा शिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, रमा तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करतेस, आपण दोघं मिळून तो धडा शिकू आणि तुला तर काळजी करायची गरजच नाही रमा.
सगळं काही व्यवस्थितच होईल, तू कशाला काळजी करतेस रमा, सगळं व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र रमाला खूप राग आलेला असतो. रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, काही झालं तरी त्या माहीला मुकादमांच्या घरातून धक्के मारून मला घराबाहेर काढायचं आहे. तेव्हा अक्षय बोलतो, रमा तुझं हे स्वप्न मी स्वतः पूर्ण करणार आणि खरं सांगू का, तुझं हे स्वप्न मी स्वतः पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, पण प्लीज तू जरा शांत राहा, कारण मला आता तुझ्याशी या विषयावर बोलायचं नाही आहे. रमा, पहिली गोष्ट म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे काही झालं तरी लवकरात लवकर आपल्याला नीट विचार केला पाहिजे, जेणेकरून सगळं काही नीट झालं पाहिजे. त्यावेळेला लगेच रमा बोलते, मी तर ठरवलंय त्या माहीचं काय करायचं ते, त्या माहीला चांगलीच अद्दल घडवायची आपण आणि त्यासाठी आपण काहीही करू, कोणत्याही तराला जाऊ, पण त्या माहीला अद्दल मात्र घडवूच. जोपर्यंत त्या माहीला धडा शिकवत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी माही बोलते, पुरे झालं. ती इरावतीला म्हणत असते, बस झालं आता, कारण मला आता कुठेतरी असा डाऊट यायला लागलाय की अक्षय आता खूपच चिडलाय. खरं तर आता मला कळतच नाही की काय खरं ते, पण लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय, सीमा आणि शशिकांत घरी आलेले असतात. त्यावेळेला माही म्हणजेच रमा जी घरात खोटी बनून राहत असते ती अक्षयच्या जवळ येते. तेव्हा अक्षय बोलतो, एक एक मिनिट, काय झालं, अशी जवळ का येते, जरा लांब राहा. तेव्हा लगेच माही बोलते, काय झालं अक्षय, तुम्ही असं का वागताय माझ्याशी? त्यावेळेला अक्षय बोलतो, काही नाही, अगं जरा दमून भागून आलोय तर नवऱ्याला निदान चहा तरी विचारावा ना, पण तेवढं मात्र तुला समजतच नाही. खरं सांगू का रमा, तू खूपच बदललीयस आणि मला तुझ्या या बदलण्याचा त्रास होतोय. रमा प्लीज स्वतःला सुधार. तेव्हा मात्र रमा बोलते, अक्षय काय झालंय, तुम्ही माझ्यावरती का चिडला आहात, प्लीज माझ्यावरती नका ना चिडू, सॉरी ना. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय.
आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीबाबतीत काहीच विचार करायचा नाही. मी तर आता ठरवलंय की सगळं काही नीट करायचं आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत बसणार नाही. त्यावेळेला लगेच सीमा माहीला बोलते, बघितलंस माही, दिवस पलटायला लागले तुझे. माही, तुझे दिवस भरलेत आणि ते दिवस भरल्याशिवाय राहणार नाहीत. माही, एक गोष्ट लक्षात ठेव, कायम तुझे दिवस आता पलटणार. अक्षय तुझ्यापासून दुरावत चाललाय. आता बघ काय करायचं ते, आता तर सगळंच विसर. तेव्हा मात्र माही खूपच घाबरलेली असते. तर इकडे अक्षय स्वतःच म्हणत असतो, तू जे माझ्याशी वागलेस ना ते मी कधीच विसरणार नाही आणि तुला धडा शिकवल्याशिवाय मी राहणार नाही. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी नाही तरीसुद्धा आम्ही तुला या घरात ठेवलं, पण नाही ना लवकरात लवकर तुझी धिंड काढली आणि तुला या घरातून कायमचं हद्दपार केलं तर नावाचा अक्षय आणि रमा नाही. आता तू फक्त बघच तुझी कशी वाट लावतो ती. त्यावेळेला मात्र तिथे सीमा आलेली असते आणि सीमा अक्षयला बोलते, अक्षय तू काय करतोयस, काय वागतोयस, तिला जरा तरी विचार कर. अक्षय प्लीज असं नको वागू ज्यामुळे तिला संशय येईल. तिच्याशी गोड गोड बोलून आपल्याला या सर्व गोष्टी बाहेर काढल्या पाहिजेत. जोपर्यंत आपण तिच्याशी गोड गोड बोलत नाही तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, आई पण तिच्याशी गोड गोड वागणं मला जमणार नाही. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, मग विसर सगळं, मला नाही वाटत की तू सगळं काही नीट करशील म्हणून, आणि मला तर आता तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. तू असं का वागतोयस, जरा तरी समजून घे ना. तेव्हा मात्र ती त्याच्याकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय माहीची धिंड काढू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.